नमस्कार, Katkars Homeमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला आम्रखंड कसं बनवायचं ते करून दाखवणार आहे. तर चला आपण त्यासाठी इथे एक हापूस आंबा घेतलेला आहे. एका आंब्याचंच आपण आम्रखंड करणार आहोत. आंब्याचा ह्या आपण एक कट करून त्याचा गर काढून आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. सहा टीस्पून साखर घालायची. जवळजवळ आपली प-, पाऊण वाटी साखर झालेली आहे. तर आपण याची आता एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची. पाहू शकता अशा प्रकारे आपण एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. चला इथे मी एका सुती कपड्यामध्ये पाच ते सहा तास दही बांधून ठेवलं होतं. दह्यातील पाणी आपल्या पाहू शकता पूर्ण निघालेलं आहे आणि आपलं दही आता पनीरसारखंच असं झालेलं आहे. जेवढं आपलं पाणी दह्यामधून निघालेलं आहे पाहू शकता आपल्या दह्यातील पाणी पूर्ण निघालेलं आहे आणि आपलं हा चक्क्याप्रमाणे आपलं हे दही घट्ट झालेलं आहे. तर आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा आपण कपड्याचं सुद्धा पूर्ण दही काढून घेतलेलं आहे. चला आता हे आपण एका चमच्याच्या साहाय्याने एकदम मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण आपले दह्यातील बारीक असलेले कण आपण पूर्ण असे मॅश करून घ्यायचे. पाहू शकता आपलं दही किती स्मूथ झालेलं आहे. इथे थोड्याशा दुधामध्ये थोडंसं केशर मी घातलं होतं, ते यामध्ये घालायचं आहे. पुन्हा आपण लोणी घालणार आहोत. तर पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण आंब्याचं पल्प यामध्ये घालून घ्यायचं आहे.
त्यामध्ये मी अर्धा टीस्पून लोणी घातले, तुम्ही मलाई घातली तरी चालेल. पुन्हा आपण चांगलं फेटून घेऊया. तर यामध्ये टाकायचे पाव टीस्पून वेलची पावडर. तर चला आता आपलं आम्रखंड बनवून तयार झालं आहे. किती छान थिकनेस आला आहे आपल्या आम्रखंडाला, पाहू शकता तुम्ही. चला आता आपलं आम्रखंड बनवून तयार झालं आहे. आपण आता ते सर्व करून घ्यायचं आहे. वरून आपण थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. माझा हा आम्रखंडाचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारचे बेल आयकॉन बटन क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.